आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार, कोणीही प्रचाराचं वाहन पाठवू नये, चिपरीमध्ये लावले पोस्टर. गेल्या कित्येक विविध निवडणुकांसाठी नेते मंडळी आपले कार्यकर्ते या चिपरी गावामध्ये आलेत. येथील जनतेला सार्वजनिक सुविधा पूर्ण करून देण्यासाठी आश्वासने दिली. चिपरी भागांमध्ये जाण्यासाठी चिपरी फाटा ते देसाई मळा मुख्य रस्ता चाळीस फुटी रोड या रस्त्यावर सध्या खड्डे पडले आहेत. लोक कसरत करत ये जा करत प्रवास करत आहेत. पाणी पुरवठा अल्प प्रमाणात होतो, पाणीपट्टी मात्र पूर्ण वसुली केली जाते. या बाबींकडे मात्र सर्वांनी दुर्लक्ष केलं असल्याने आम्ही यावेळी मतदानावर बहिष्कार घालण्याचं ठरवलं आहे. कोणत्याही पक्षाचा प्रचार या भागात करू दिला जाणार नाही. तसेच आपण कोणीही प्रचाराचं वाहन सुद्धा या भागात पाठवू नये, असं पोस्टर चिपरी बेघर वसाहत परिसरात येथील नागरिकांच्या वतीनं लावण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी चिपरीहून ऋषिकेश बावचे.
वीस दिवसापासून आम्ही अ, मतदानावर बहिष्कार टाकणार हे प- मीडियामध्ये मीडियाच्या मार्फत दाखवून दिलं होतं, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेनं याच्यावरती या- याची ख- दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्ही आमच्या निर्णयावर ठाम राहणार आहोत. किंवा कुठल्याही राजकीय पक्ष संघटनेने इकडे यायचा प्रयत्न केला नाही. परस्पर वैयक्तिक कुणाकुणाला तर भेटण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु हा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही. जे काही चर्चा होईल ते आम्ही समस्त नागरिकांच्या समोर होणार आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारे असे होणाऱ्या बातम्या ज्या आहेत किंवा प- परस्पर वैयक्तिक गाठीभेटी ज्या चालू आहेत, फोनवरनं संपर्क चालू आहेत, ते कदापि होऊ देणार नाही. आणि यापुढे पुढे असाच प्रयत्न होत राहिला तर या तमाम जनतेचा प्रश्न आहे, हा कोणाचा वैयक्तिक एकट्या दुसऱ्याचा विषय नाही. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत सगळ्या जनतेला विश्वासात न घेता जर काही कारभार झाला तर या- इथली जनता खपवून घेणार नाही. आणि रोडचं व्यवस्थित ठोस आम्हाला प- पुढं पत्रव्यवहार मिळाल्याशिवाय कोणत्याही प्रकारे आम्ही मतदानाला बाहेर पडणार नाही, ही निर्णयाशी आम्ही ठाम आहोत.